महाराष्ट्र राज्याचं 2024-25चं आर्थिक बजेट अर्थमंत्री अजित पवार यांनी जाहीर केलं. या बजेटचं प्रमुख आकर्षण होतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत गरजू आणि गरीब महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत महाराष्ट्र सरकारकडून मिळणार आहे. त्यासाठी कागदपत्रांच्या काही अटी दिल्या गेल्या होत्या आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 जुलै ठेवण्यात आली होती. पण कागदपत्र तयार करण्यासाठी सेतू केंद्रांवर महिलांची गर्दी झाली. त्यामुळे आता जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा फायदा होण्यासाठी योजनेच्या नियम व अटींमध्ये बदल करण्यात आलेत. पण ही लाडकी बहीण योजना नेमकी आहे तरी काय, याचा फायदा महिलांना कसा होईल, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. महिलांचं आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करण्यासाठी राज्य सरकारकडून या योजनेची सुरुवात करण्यात आली. राज्यातील महिलांना स्वावलंबी, आत्मनिर्भर करणं हाच या योजनेचा हेतू आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आधार लिंक केलेल्या बँक अकाउंटमध्ये मिळणार आहेत. या योजनेसाठी सुरुवातीला अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 जुलै होती, मात्र आता ती बदलून 31 ऑगस्ट 2024 अशी करण्यात आली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्रतेच्या अटींबद्दल सांगायचं झालं तर सदर महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवाशी असणं आवश्यक आहे किंवा महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर लग्न झालेल्या महिला देखील या योजनेसाठी पात्र आहेत. शिवाय राज्यातील विवाहित, अविवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. योजनेचा अर्ज करण्यासाठी वयाची अट 21 ते 65 वर्ष आहे. अर्ज करणाऱ्या महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. तसंच प्रत्येक कुटुंबातील 2च महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. कुटुंबातील सदस्य जर आयकर भरणारा असेल तर या योजनेचा त्यांना लाभ मिळणार नाही. तसंच कुटुंबातील सदस्य नियमित, कायम, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असतील किंवा निवृत्ती वेतन घेत असतील तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. सदर महिलेने जर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तरी त्या महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलेच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर 4 चाकी वाहनं नोंदणीकृत आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. डॉक्युमेंट्स म्हणून आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र आणि ते उपलब्ध नसल्यास 15 वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्म दाखला यापैकी कोणतंही एक ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र आवश्यक आहे. बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स आणि पासपोर्ट साईज फोटो सुद्धा आवश्यक आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर लग्न केलं असल्यास त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला आणि अधिवास प्रमाणपत्र शिवाय सदर योजनेच्या अटी शर्तींचं पालन करण्याबाबतचं हमीपत्र ही पत्रक आवश्यक असणार आहेत. या योजनेसाठी पोर्टल, मोबाईल ॲप किंवा सेतू केंद्रांवर ऑनलाईन अर्ज करता येईल. पण ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज करता येणार नाही त्यांच्यासाठी अंगणवाडी केंद्र तर तालुका पातळीवरील नगर परिषद, नगरपंचायत इथे आणि शहरात महानगरपालिकेकडे हा अर्ज जमा करायचा आहे. अर्ज दाखल केल्यानंतर महिलेला पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. राज्यातील जवळपास 1 कोटी महिलांना याचा लाभ होणार असून जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ह्या नव्या योजनेची घोषणा केली आहे म्हणून महायुती सरकारवर सातत्याने टीका होते. तसंच महिला वर्गाच्या मतांसाठी महायुती सरकारची ही खेळी असल्याचा आरोप देखील विरोधकांनी केलाय. पण तरीही या योजनेचा राज्यातील गरजू महिलांना फायदा होईल एवढं मात्र नक्की. अशाच माहितीपूर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.